नमस्कार, शासन gr यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी, निवृत्ती वेतनात मोठी वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे चला सुरू करूया. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगामध्ये कोणते कोणते फायदे मिळणार या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहूया. सुधारित वेतन श्रेणी. आठव्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू केली जाईल, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. सातव्या वेतन आयोगातील पे स्केल, पे मॅट्रिक्समध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. इतर देय भत्तेमध्ये मोठी वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांना देय असणारे भत्तेमध्ये वाढ होईल. तर यापैकी महागाई भत्त्याचे दर हे पुन्हा शून्य टक्के होईल. तर घरभाडे भत्ता, वाहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता अशा भत्त्यामध्ये मोठी वाढ होईल. पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये वाढ. नुकतेच केंद्र सरकारने नवीन वित्तीय कायदा दोन हजार पंचवीस मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये पेन्शनधारकांना महागाई भत्ता व नवीन वेतन आयोग लागू करण्यासाठी सरकारकडून नव्या स्वतंत्ररित्या निर्णय घेऊन निर्णय घेण्यात येईल अशा तरतुदी करण्यात आलेल्या आहे. यामुळे नवीन वेतन आयोगासाठी पेन्शनधारकांना स्वतंत्र निर्णयाची वाट पाहावी लागणार आहे. आठवा वेतन आयोगाची सद्यस्थिती. आठवा वेतन आयोग हा दिनांक एक एक सव्वीसपासून लागू होणे अपेक्षित आहे. परंतु सध्याची वेतन आयोगाबाबत केंद्रीय पातळीवर सुरू असणाऱ्या हालचालीचा विचार करता केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगासाठी किमान आठ महिने विलंब होऊ शकतो. म्हणजेच आठवा वेतन आयोग ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत प्रत्यक्ष लागू होऊ शकतो. कारण आठवा वेतन आयोगाची समिती स्थापन अद्याप करण्यात आलेली नाही. तर सदस्यीय समितीकरिता आवश्यक अधिकाऱ्यांची प्रतिनियुक्तीने काम करण्यासाठी संमती मागविण्यात आलेली आहे. धन्यवाद.